नमस्कार मंडळी, माय महानगर मानिनीमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सगळ्यांचं जोरदार स्वागत करते. नाच गो बया या गाण्याच्या रिलीजला आम्ही आलो होतो आणि माझ्यासोबत बघा कोण दिसतंय तुम्हाला. आपण बघतो की या दोघ दोघांची सुद्धा एनर्जी आपण नेहमी बघतो भन्नाट असते.
निक आणि आयुष.
निक, मी तुला विचारते, आतापर्यंत इतकी गाणी केलंस, पण या गाण्यात असं नवं काय वाटलं की वाटलं की हा या पण गाण्यात आपण पाहिजे आणि हीच एनर्जी लावली पाहिजे?
अ, या गाण्याची कन्सेप्ट आणि अ, ह्यामध्ये आयुष अ, होता म्हणून अ, मला काम करायचं होतं आयुष सोबत, कारण अ, हा म्हणजे डान्स होता आणि सगळे म्हणजे अ, काय सांगू आता, माझ्याकडे शब्दच नाही. तूच सांग, तू सांग.
आता आम्ही ऍक्च्युली जस्ट आपण सगळ्यांनीच अ, गाण्याचा व्हिडिओ पाहिला आणि आम्ही दोघांनी पहिल्यांदा पाहिला, म्हणून आम्ही दोघेही खूप इमोशनल झालो आणि आम्ही दोघेही म्हणजे ऑलमोस्ट रडायला आलो होतो, कारण एक महिन्याची मेहनत, एक दीड महिन्याची मेहनत आणि आम्ही दोघे पूर्ण प्रोसेसमध्ये एकत्र होतो. म्हणजे आम्ही लोकेशन बघण्यापासून, कॉस्ट्युम फायनल करण्यापासून, ऑडिओ, तो ऑडिओ रेकॉर्डिंगला पण होता, एडिटला आम्ही एकत्र होतो, आम्ही पोस्टर बनतायत ते पोस्टर पण हे आवडते ते आवडते, फोटो सिलेक्ट करणं.
ऑडिओला पण, ऑडिओ रेकॉर्डिंगला पण गेलेलो.
सो या सगळ्या प्रोसेस नंतर फायनली आज हा दिवस आलाय.
ते जिथे मागे लागले ना ते पण आम्ही सिलेक्ट केलं.
हा, ते जे इंटरव्ह्यूचा जो बॅकड्रॉप आहे, या या स्टेजची साईज वगैरे सगळं आम्ही दोघांनी, प्रशांतनी आणि प्रोड्युसरनी, आमच्या अनिल पाटील सरांनी
प्लस इथे स्टेज येऊन हा स्टेज एवढाच बनला पाहिजे, कारण या गाण्यामध्ये आमचं ते काम पण तसंच होतं ना की आम्हीच अं,
हा
हा, मला तो
कार्यक्रम,
कार्यक्रम,
प्रश्न विचारायचा आहे की इतर वेळी आपण बघितलं की जो मेन हिरो आहे किंवा जे दिसणार आहेत ते अगदी चकाचक दिसतात, म्हणजे घामाचा एक डाग सुद्धा नसतो, पण तुम्ही दोघे पूर्ण भिजलेले दिसता यार त्यामध्ये, म्हणजे त्याच्या आधी इतक्या
कारण
तीच तर मज्जा आहे ना, कारण आम्ही एवढ्या ठिकाणी फिरलोय ते दाखवायचं होतं आम्हाला, कारण आम्हाला
कारण आम्ही इझिली तो घाम म्हणजे चेंज करू शकलो असतो किंवा पंख्यासमोर विदाऊट घाम, पण आमच्या सगळ्यांचं एक कलेक्टिव्ह डिसिजन होतं की जर तुम्ही रिअली ही मेहनत करताय तर तुम्ही रिअली कसे दिसाल तसे दिसले पाहिजे. सो तो जो नॅचरल फील जो आहे या गाण्याला, त्यामुळे ते अंगावर येतं गाणं पाहिल्यावर, म्हणजे त्याच्यावर लोकही गाणं बघतील, सो त्यात जो खरेपणा आहे ना त्या गाण्याचा, तो सगळ्यांना भावणार आहे.
मी तुम्हा दोघांना सुद्धा एक प्रश्न विचारते की या वुमन एम्पॉवरमेंट या गाण्याची थीम आहे, पण आयुष्यातील दोघांच्या पण एक एक किस्सा सांगा की जिथं तुम्ही खरंच वुमन एम्पॉवरमेंटचं काम केलं.
मला असं वाटतं की वुमन एम्पॉवरमेंटचं काम करणं इतकं मी अजून मोठा झालेलो नाहीये, पण आज तकत मी जे काही केलंय ना ते माझ्या आयुष्यात आलेल्या किंवा आयुष्यात ज्या आहेत त्या बायका त्या त्यांच्यामुळे मी आहे. म्हणजे सगळ्यांचीच आई त्यांच्या मागे असते. प्लस मी जो पहिला शो केला त्यात माझ्या शोमध्ये आठ बायका होत्या. सो मी मी तुला सांगतोय की ऍक्टिंग करणं किंवा इंटरव्ह्यूमध्ये कसं बोलणं हे सगळं मी माझ्या अवतीभोवती ज्या बायका आहेत त्यांच्यामुळे, म्हणजे मी आज मी एक प्राऊडली बोलू शकतो की मी एक ग्रीन फ्लॅग आहे आणि त्याचं कारण माझ्या आजूबाजूच्या बायका आहेत, कारण त्यांनी माझ्यावर संस्कार केलेत. सो वुमन एम्पॉवरमेंट साठी माझं हे पहिलं पाऊल आहे हे गाणं करणं, की आपल्या आया बहिणी ज्या वर्षभर किंवा दिवसभर म्हणत होतो की राब राब राबतात, प्रत्येक उत्सवात ते कामच करत असतात, आपण मज्जा करतो. त्यांनी शेवटचा डान्स केलेला असतो त्यांच्या लग्नात किंवा त्यांच्या मुलीच्या लग्नात किंवा असं, म्हणजे जर त्यांना डान्स केला तर लग्न झालं पाहिजे, हळद असली पाहिजे. सो किती मुलं किती हळद करणार. तर त्यांच्यासाठी आम्ही एक कारण आणलं की आत्ता हे गाणं आहे, हे गाणं तुमच्यासाठी, हा उत्सव तुमच्यासाठी आहे. सो हे आमचं पहिलं पाऊल आहे वुमन एम्पॉवरमेंट कडचं.
निश्चितच. निक, तुझ्याकडे येते. आईचे आणि तुझे व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतात, तर इतकी गाणी आतापर्यंत केलीस तेवढी सगळी हिट झालीत, महाराष्ट्रभर सगळे ओळखतात. आई वडिलांच्या याच्या मागे काय भावना आहेत?
खूप चांगल्या आहेत. आणि अ, जसं मी माझ्या मम्मीला बोललो की अ, या गाण्यावरती तू अ, तुझा डान्स पाहिजे आणि ती रील मला पोस्ट करायची तुझ्या आय डीवरून. आणि अ, मी जेव्हा मम्मीला स्टोरी सांगितली, तिने तिला म्हणजे मी थोडीफारच सांगितली, कारण जास्त सांगत नाही, कारण ती मग बोलते मग मजा नाही राहत बघायला तुझी गाणी, तू पहिलीच येऊन स्टोरी वगैरे सगळी सांगतो, म्हणून मी स्टोरी नाही सांगितली. पण जेव्हा मम्मी हे गाणं बघेल तर तिला खूप चांगलं वाटेल की अ, माझा मुलगा पण या अ, अशा या प्रोजेक्टचा भाग झालाय.
निश्चितच. Thank you so much दोघांचं पण खूप आभार, खूप छान गप्पा मारल्यात. अजूनही बाकीचे कलाकार.
आणि तू सांगितलं की तुला कसं वाटलं, तू आता गाणं पहिले तू सांगितलं, तुला कसं वाटलं गाणं?
हो, मला एकदम भारी वाटलं, विषय हार्ड वाटलं. मी कोल्हापूरच्या, तर मी सांगेन की एक नंबर भावा. <laughs>
आम्ही तुझी तुझी डान्स रील वेट करतो तुझ्या डान्स रील साठी. Thank you, thank you so much, thank you.
Thank you so much. नमस्कार मंडळी, नाच गो बयाच्या सेटवर सध्या मी इकडे आहे. नुकतंच गाणं लॉन्च झाले, तुम्ही युट्यूबवर सुद्धा पाहू शकता. पण ज्यांनी हे गाणं कोरिओग्राफ केले त्यांना मी दुसऱ्यांदा भेटते. तुमच्या तिघांचंही खूप स्वागत आहे माय महानगर आणि माय महानगर मालिनीमध्ये. अशी तर पहिल्यांदा मी तुझ्याकडे येते की इतकी सगळी गाणी करतोस आणि तुझा डान्स बघण्यासाठी सर्व महाराष्ट्र म्हण किंवा जग म्हण अगदी असं उत्सुक असतं, तर हे गाणं करत असताना काय वेगळा एक्सपिरियन्स होता?
ऑफकोर्स हे गाणं अ, माझ्या अत्यंत लाडक्या भावाने, म्हणजे माझं कझनच आहे, अ, अनिल पाटील यांनी प्रोड्यूस केलं हे गाणं. आणि अ, खूप वर्षांपासून मी त्याच्या मागे लागलो होतो, कारण आम्ही एक सिनेमा पण केला होता एकत्र. सो मी त्याच्या मागे लागलो होतो की मला एक मोठं गाणं करायचं आहे, तर प्लीज तू असं एक काहीतरी गाणं बनव ना यार माझ्यासाठी. तर मला थांब, मी नक्कीच बनवेन. आणि हे गाणं त्यांनी बनवलं, मला ऐकवलं की आशिष, या गाण्यामध्ये तुला जे काही करता येईल ते कर, म्हणजे आर्टिस्ट म्हणून नको किंवा तुला काय हवं ते सांग, आपण सगळं करू. आणि येस, मला वाटतं तोच अ, त्याचं ते बोलणं, त्याचा तो विश्वासच माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता, आमच्यासाठी महत्त्वाचा होता. कारण की सध्या खूप बिझी स्केड्यूल असल्यामुळे पण अ, तेवढा वेळ मिळत नव्हता. पण स्टील राहुलने आणि नानूनी अ, ते मॅनेज केलं सगळ्या जमवाजमी आणि मग आम्ही रिहर्सल्स केल्या. आणि येस, तुम्ही प्रोडक्ट बघतातच काय झालंय ते गाणं. सो नाच गो बया हे गाणं आलेलं आहे लवकरच तुमच्या भेटीला. अ, खूप प्रेम द्या. <laughs>
निश्चितच परत तुझ्याकडे येतेच, पण चेतन तुझ्याकडे येते की वुमन एम्पॉवरमेंटवर हे गाणं आता आम्ही बघितलं की खूप सुंदररित्या हे केलेलं आहे. आयुष्यातील असा एक छोटासा किस्सा आठवतो का की जिथं खरंच वुमन एम्पॉवरमेंटचा थॉट जनरेट झाला तुझ्या आयुष्यात?
अ, आईच अजून कोणी कोविडच्या वेळेस म्हणजे आम्ही सगळे घरी बसलेलो होतो आणि माझी मम्मी कोविडच्या वेळेस तीन तीन पीपीटी किट तीन तीन पीपी किट घालून ती कामावर जात होती.
कोविडच्या वेळेस
म्हणजे तेव्हा इथे बोरिवलीत राहून तिची ड्युटी विटीला, कधी उरणला, कधी त्याच्यानंतर अ, एक पुण्यात पण तिने जवळजवळ चार ते पाच दिवस ती काम करून आली आहे. आणि त्यावेळेला जे तिची एक आतली दैना होती, म्हणजे तीन पीपी किट घातल्यानंतर परत काढल्यानंतर जो माणूस एक अर्धा तास फक्त श्वास घेतच बसायचा, त्यावेळेला मी- ते कळलं की हे फक्त एक स्त्रीच करू शकते, हे आमच्यासारख्यांचं काम नाहीये म्हणून. आणि त्या ताकदीने त्या सगळ्या पेशंट, म्हणजे माझ्या एक बेसिकली हेल्थ डिपार्टमेंटमध्ये काम करते, आज ती कधी कधी घरी येते, म्हणजे तिने सगळ्या पेशंटसोबत काम केलेलं आहे, कुष्ठरोगांसोबत काम केलेलं आहे, त्याच्यानंतर ते क्षयरोगांवाल्यांसोबत काम, कॅन्सर पेशंटसोबत, त्याच्यानंतर एड्स पेशंटसोबत पण तिने काम केलेलं आहे.
कॅन्सर पेशंट.
पण ती प्रत्येकाला तसाच समान वागवलं आहे, प्रत्येकाला समान ट्रीट केलं आहे. तेवढं होऊन पण ती परत आमच्या फॅमिलीला पण तशी छान सांभाळते. म्हणजे तारेवरची कसरत कशी एखादी बॅ बाई बॅलन्स करू शकते ना, ते पुरुष नाही करू शकत, हे मला तर स्वतः जाणवतं.
या मुलाची भावना पूर्ण गाण्यात मला दिसते.
<laughs> येस.
आशिषदा, परत एकदा तुझ्याकडे येते. आईपासून तुझं नृत्य सुरू झालं, काय सांगशील या गाण्यावर?
मी जे काही आहे सगळ्या जगाला माहिती आहे की माझ्या आईमुळे आहे. अं, माझी आई ही कारणीभूत आहे मला या फील्डमध्ये घालण्यासाठी. माझ्या दोन मोठ्या बहिणी पण त्यांना डान्स अजिबात येत नाही, कारण की आमच्या सात पिढ्यात कोणी नाचणार, म्हणजे पाटलांची मुलं नाचतील हा विचारच नव्हता पहिल्यापासून. आणि आईनी खरंच अं, माझ्यात काहीतरी बघितलं असणार आणि तिला ते म्हणतात ना, आईला दूरदृष्टी असते. सो आज पण मी जे काही करतो ना ते अं, त्याचा तिला खूप आनंद आहे. पण ॲट the same time ना ती सगळ्यात मोठी क्रिटिक्स पण आहे माझी. म्हणजे ती मला चुका खूप सांगते माझ्या, की ह्या चुका आहेत बघ, ह्या गाण्यामध्ये असं होऊ शकलं असतं. आणि कदाचित त्या चुकांमुळेच मी अजून पण ग्रो करायचा प्रयत्न करतोय. कुठेही तिने मला हे नाही सांगितलंय की बस हे झालंय, छान झालंय, अजून पण नाही. आणि मला वाटतं खरी वुमन एम्पॉवरमेंट गोष्ट ती आहे की जिथे आपल्या मुलाला तिला सांगायचं असतं, तर कौतुक करायचं असतं, पण ती करू शकत नाही, तिला माहिती आहे कदाचित अं, हा ह्याच्या डोक्यात हवा जाईल किंवा असं होईल. पण मला वाटतं ती आणि तिला मी आयुष्यभर बघितलं इतकं स्ट्रगल करताना, किंवा ती माझ्यात जी सहनशक्ती ही माझ्यात जी आहे ती तिच्यामुळे आहे असं मला वाटतं. म्हणजे माझ्यामध्ये जो पेशन्स लेवल आहे ना तो माझ्या आईमुळे. सो हे गाणं करताना येस ऑफकोर्स तिचा अ, ध्यास डोक्यात होता, तिचं भान होतं. आणि अ, हे गाणं जेव्हा पण वाजेल तेव्हा मी तिला हेच सांगणार आहे की नाच गो बया, जरा दिल खोलून आपलं नाच. <laughs>
राहुल सर, तुमच्याकडे येते, तुमचा काय एक्सपिरियन्स होता या गाण्यावर?
या गाण्याला धरून एक्सपिरियन्स असं थोडा डिफरंट होता, कारण आशिषने ती जबाबदारी टाकलेली अंगावरती की गाणं थोडं ना अ, वेगळं दिसलं पाहिजे, त्याचा लुक डिफरंट असला पाहिजे. त्याच्यामुळे थॉट वाईज असं होतं की कोरिओग्राफी जेव्हा झाली तेव्हा टेक्निकली असा डिसिजन घेतला आम्ही मिळून की ना तीन वेगळ्या सिच्युएशन्स आहेत, त्या त्या सिच्युएशन्स मला असं वाटलं की ह्या वन टेक झाल्या पाहिजेत, जे आतापर्यंत कुठे झालं नाही. तिन्ही सिच्युएशन्स वन टेक आम्ही त्या प्लॅन केल्या. तर त्याच्यावर आशिष आणि नानू बोललं की जर तुझ्या डोक्यात आहे आणि तू करू शकतोस तर कर, आपण बघूया काय होतं.
आणि मग तिथे तो थॉट प्रोसेस, म्हणजे जी थॉट प्रोसेस असते ना, ती तिकडनं चालू झाली की आता आता कसं करायचं, कारण आता ग्रीन सिग्नल तो मिल गया है बॉस, आता मला as a director point of view मला कसं ते एक्झिक्यूट करायचंय, तर ते माझ्या खूप थोडंसं डोक्यामध्ये होतं. पण ते एवढं स्मूथली झालं ना, सगळ्यांना आवडलं. त्याच्यावर म्हणजे डिरेक्टर प्रशांत नागते यांच्याशी पण मी बोललो की असा असा प्रोसेस आहे, मी अ, दानू आणि अ, आशिषशी बोललोय, तर काय करायचं?
येस.
तो बोलतो की ते तुमच्यावर आहे, तुम्ही डिसाईड करा बिंदास, तुम्हाला तेवढी लिबर्टी आहे, तुम्ही बिंदास करू शकता. आणि आम्ही ते करून दाखवलं. तुम्ही बघितलं गाण्यामध्ये, तुम्ही तिन्ही सिच्युएशन तिन्ही सिच्युएशन ज्या आहेत त्या प्रत्येकी वन वन टेकमध्येच तशा प्लॅन करून शूट केलेल्या आहेत.
आणि आणि मला वाटतं की yes, I am very proud की फायनली राहुलचं नाव ॲज अ डान्स डिरेक्टर लागतं आहे. मला खूप अभिमान आहे त्या गोष्टीचा आणि खूप भरून आलं आहे मला आज, कारण की अ, ते म्हणतात ना की when your when your kids make a name, you become a name.
या हा
आणि मला तो अभिमान नेहमी राहील की माझ्या सगळ्या मुलांनी इंडिव्हिज्युअली आपलं नाव मोठं करावं आणि अ, पुढे मागे कुठेही आयुष्यात ते जातील तेव्हा त्यांना लोकांनी सांगावं की अरे, तुमची आई ही होती ना, म्हणजे मी. <laughs> So,
या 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 थॉटला घेऊन मी थोडंसं थोडंसं विषय मांडेल की अ, जेव्हा अ, हा विषय झाला की अरे तुझं नाव डान्स डिरेक्टर म्हणून लावायचंय, तर मी म्हणलं क- म्हणजे का म्हणून आणि का, तर <laughs> तर मी बोललो का, तर हा नाही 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 आ- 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 येतो येतो त्या विषयावर येतो.
कोणतरी आहे त्या त्या गोष्टीला साक्षी कोणतरी आहे आपल्याकडे. मला बघून बोलला.
नाही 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 अरे त्या विषय तर मी बोललो का, तर बोलतो की नाही तू काम तसं केलंस.
नाही नाही.
आणि इवन प्रशांत बरोबर पण माझं डिस्कशन झालं की नाही राहुल, तू तुझं नाव डान्स डिरेक्टर म्हणून लाव, कारण ह्या अल्बम मुळे ना एक दोन गोष्टी झालेल्या आहेत वेगळ्या.
येस येस,
एक तर माझं नाव डान्स डिरेक्टर म्हणून लागले आणि आर्टिस्ट पूजा इन्व्हॉल्व झाली, तर या दोन वेगळ्या गोष्टी घडल्या.
नवीन घडलंय
आणि सगळ्यात महत्वाचं असं की याच्या मागचं लॉजिक हे होतं.
आणि ते डान्स डिरेक्ट मी मी तुला मी सांगतो ऍक्च्युली डान्स डिरेक्टर हे कुठे लागणार हे मी पहिल्यांदाच त्याला
हा हा
पहिल्यांदा
स्वतःहूनच सांगितलं.
हा तो बोलला.
लय भारी म्युझिक वरती आणि या गाण्याला पहिल्यांदा जी पदवी
डिरेक्टर
नाही नाही त्याचा थॉट असा होता की त्याचा थॉट असा होता की बघ डान्स कोरिओग्राफर वगैरे असतात ना,
लागलेली आहे
असतात.
पण डिरेक्टर मध्ये डान्स डिरेक्टर हे पहिल्यांदा अल्बम मधून ना प्रथा चालू झाली पाहिजे असं त्याचं म्हणणं होतं.
चालू झाली पाहिजे. एक्झॅक्टली, Very good.
तर हे ह्या ह्या दोघांनी पण ते डिस्कस केलं सेम.
आणि सेम सेम लाईनवर आहेत, म्हणजे जिथे तुम्हाला डिरेक्टर नाव दिसेल तिथेच त्याच तिथेच
हो
बरोबर.
तुम्हाला डान्स डिरेक्टर दिसेल.
तर तो बोलला की ही प्रथा आपण चालू करूया, म्हणजे
हे खूप गरजेचं आहे. हे आता झाली चालू,
ऍक्च्युली हे
चालू झाली आता.
don't worry.
<laughs> येस, आणि आम्ही त्याचे मानकरी आहोत.
<laughs> तर असं यो.
निश्चितच प्रशांत सर, मी तुमच्या मंडळी नाच गं बयाच्या सेटवर मी आता आहे. गाणं तुम्ही आता युट्यूबला सुद्धा बघू शकता आणि माझ्यासोबत आता आहे यशवी आहे, त्याचबरोबर अक्षय. अक्षय, आपण तुला आधी सुद्धा भेटलेलो आहे, पण इतक्या दिवसानंतर परत पुन्हा एकदा तुला आम्ही भेटतोय, तर या गाण्याचा एक्सपिरियन्स कसा होता?
कमाल एक्सपिरियन्स होता, धमाकेदार कलाकार होते आणि त्याहून अधिक म्हणतो ना एनर्जीवाली आमची ऑफस्क्रीन टीम होती. त्यामुळे सगळ्यांचं एक म्हणतो ना अं, टीमवर्क जे आहे ते खूप छान घडून आलंय आणि खूप कमाल प्रोडक्ट बनलंय आणि मला खूप मजा येणार आहे गाण्यात.
अं, गाण्यात कोळीणीचा लुक केलेला आहे, पण आता सुद्धा खूप सुंदर दिसते, त्यात सुद्धा भारी दिसते, त्याबद्दल काय सांगशील?
Thank you so much. आणि लुकचं संपूर्ण क्रेडिट आमची स्टायलिस्ट तेजस्वीला जात आहे आणि हेअर आणि मेकअप टीमला, कारण त्यांनी छान तयार करून दिलंय. कुठेच अ, म- काय म्हणतो, कधी कधी असतं ना की अरे मला हेच आवडलं नाही, जरा ही पिन काढता का, जरा ते टाईट करता, काही करावं लागलं नाहीये. नुसते म्हणतो ना ते आपण अ, बाहुल्यांना नटवतो ना, तसं आम्हाला तिघींना नटवलंय त्यांनी आणि आम्ही फक्त छान रेडी होऊन तयारी करून आम्ही गेलो शूटवर.
हम्म. आता तू बाहुली म्हटलीस, मग माझ्याकडे एक छोटीशी बाहुली आहे तशी. कसा का अनुभव होता? किती छान डान्स केला, काय एनर्जी लावली, काय सांगशील? नाकात नथ पण छान दिसते, खूप मस्त आवरून आलेले. मम्मीचे आहे. अं, गाणं करताना कुठलं जास्त चांगली स्टेप कुठली वाटली? हम्म, एखादी स्टेप कर ना तेवढीच थोडीशी. हा,
नाच गो बया, अन मराठमोळ्या नाच नाच गो बया,
बया काय आवरत नाही बाबा आपल्याला, एकदम खतरनाक आहे. मी तुझ्याकडे येते की इतकं सुंदर गाणं सुद्धा आता तू आकांक्षा गायलीस, पण एकदम वेगळ्या रूपात दिसलीस, वेगळी थीम होती, काय एक्सपिरियन्स होता?
खूप छान होता. मी जसं म्हणते सारखी की ज्या ज्या माणसांबरोबर आपल्याला काम करायला आवडेल अशी सगळी माणसं इथे होती, अं, ज्यांचं आपल्या आपल्या कामावर, कलेवर खूप प्रेम आहे, खूप कमांड आहे, खूप स्किलवर काम झालेलं आहे, अशी सगळी माणसं, सगळी टीम एकत्र आली होती. त्यांनी खूप मेहनत केली, त्यामुळे आपण सगळ्यांना आउटपुट दिसतच आहे. पण अर्थात माझं जे काही अं, दिसलंय आता लुक वगैरे, तो सगळं त्याचं क्रेडिट डिरेक्टर, डान्स डिरेक्टर, आमची कॉस्ट्युम डिझायनर, मेकअप, हेअर त्यांचं आहे. त्यांनी जसं हिने म्हटलं की बाहुल्या होतो नटवून त्यांनी पाठवलं आणि मग त्यांनी आमचं एटी पर्सेंट काम सोपं केलं होतं. कॅरेक्टर पकडणं किंवा ते तो ॲटिट्यूड येणं, त्याच्यासाठी त्यांनी सगळी मदत केली, त्यामुळे त्यांचं क्रेडिट आहे.
निश्चितच.
आणि इतक्या छान विषयाशी आपण अ, जोडले गेलो आहोत, छान विषय असलेला अ, एक प्रोजेक्ट आपण करतोय, याचा नक्कीच आनंद.
हम्म. निश्चितच तुमच्या तिघींशी पण गप्पा मारून मला खूप छान वाटलं. अगदी वेळ कमी होता पण त्यात पण खूप गोड बोलला आणि तिघी सुद्धा खूप गोड दिसतात. तुम्हाला तिघींना सुद्धा खूप सारे thank you, thank you so much.
Thank you, thank you.
नमस्कार मंडळी, माय महानगर मानिनीमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. बघा आज माझ्यासोबत कोण आहे, महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री पूजा. खूप स्वागत आहे तुझं मानिनीमध्ये.
Thank you Bhagyashree, thank you.
बघितलं तर आतापर्यंत आम्ही तुला मोठमोठ्या चित्रपटात पाहिले, पण आता नाच गो बया या गाण्यात जी तू थिरकलीस, म्हणजे शपथ, म्हणजे असं वाटतंय की तू जे बोलत असतेस ना नेहमी की लहानपणापासून मला नृत्याची आवड आहे आणि मी या प्रकारे डान्स करते, तर ते सगळं ना या गाण्यामध्ये दिसलंय. पण तुझा एक्सपिरियन्स कसा होता हे प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
माझा एक्सपिरियन्स फारच धमाल होता, कारण आशिष पाटीलने हे गाणं कोरिओग्राफ केलंय. त्याच्यासोबत काम करताना एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा सेटवर असते. आणि अ, हे नाईट शिफ्ट झाले, आम्ही नाईट शिफ्टमध्ये शूट केलं होतं आणि मला फार नाईट शिफ्ट नाही आवडत, कारण का मी एक दहाला झोपणारी मुलगी आहे. त्यामुळे एक साधारण जास्तीत जास्त अकरा वाजल्यानंतर मला खूप झोप येते. आणि जेव्हा आशिष म्हणाला की आपण नाईट शिफ्ट करतोय, म्हटलं अरे देवा, आणि त्यात खूप नाचायचं आहे. बट सेटवर गेल्यावर तिकडे जी एक ऊर्जा होती, आशिष पाटील होता आणि अ, अनेक कलाकार आहेत या गाण्यामध्ये, आयुष आहे, निक शिंदे आहे, अक्षया, अम, आकांक्षा, तन तश्वी. सो सगळे इतके एनर्जेटिक आणि फ्रेश होते आणि I was like no, I can't do, I have to do this. आणि मग ते परत असं मला म्हटलं की नाही यार, आता चान्स मिळाला तर मस्त नाचून घेऊया. आणि मग खूप धमाल केली मी सेटवर. म्हणजे जेवढे काही रिटेक झाले आहेत ते ऐकून मला आनंदच व्हायचा की अच्छा अजून करतोय, okay let's do one more. इतकी मी मजा केली आहे सेटवर.
हा, म्हणजे ते म्हणत होते प्रत्येकजण तू येण्याआधी, ज्यावेळी रिलीज झालं गाणं त्याच्या आधी थोडा वेळ म्हणत होते की आम्हाला वाटलं की आता पूजा आल्यानंतर थोडीशी म्हणजे इतक्या वेळानं शूट करतोय तर ती थोडी त्रासलेली असेल, कारण पाच तास शूट झाल्यानंतर तू येत होतीस.
हो, हो, हो.
पण निश्चितच मला आता हे वेगळं ऐकायला मिळतं की तू इतकी एनर्जेटिक होतीस, जे त्यांनी सुद्धा सांगितलं. अ, लग्नानंतरचा हा पहिला प्रोजेक्ट आहे का तुझा?
नाही, ॲक्च्युली मी लग्नानंतर येऊन कामं सुरू केली आहेत, पण ती सिनेमाची कामं आहेत.
हम्म.
हे क्विक जे आहे ते क्विकवालं पहिलंच, जे अगदीच आम्ही शूट केलं आणि आता प्रेक्षकांसमोर आले, तर क्विकवालं हे पहिलं.
अ, ते काय
पण अ, या ऑस्ट्रेलियानंतर आल्यानंतर कामं सुरू झाली आहेत फॉर शुअर.
अ, ऑस्ट्रेलियात असताना काही असं डोक्यात प्लॅन होता का की गेल्यानंतर हे पहिल्यांदा करायचं बाबा?
ऑस्ट्रेलियाला गेल्यानंतर.
हा, तिथून तिथून असं तुला डोक्यात होतं का की ज्यावेळी मी भारतात परत जाईल त्यावेळी या विषयावर काम करेल?
अच्छा, ओके. नाही नाही, असं नव्हतं, कारण मला कामाचा विचार करायचा नव्हता, because just लग्न झालंय, त्यामुळे असा काही विचार नव्हता. पण हळूहळू जेव्हा काही प्रोजेक्ट्स आली आणि मला वाटलं की नाही आता अवॉइड नाही करू शकत, तेव्हा मग मला कामासाठी यावं लागलं. पण मी तेव्हा काही प्लॅन केलं नव्हतं की ओके एवढ्या एवढ्या दिवसाचा गॅप आणि मग परत कामाला येईन, बट it happen.
पण हे गाणं ज्यावेळी तुझ्याकडे आलं त्यावेळी काय पहिली रिॲक्शन होती तुझी?
सी, मी आशिषला म्हणाले होते की मी अल्बम सॉंग्स मी अजून विचार केला नाहीये करायचा, पण तू गा गाणं पाठवून दे. कारण आशिषचा फोन आला होता, एका खूप अ, सच्चा मित्राचा मला फोन आला होता की पूजा हे गाणं ऐक, मला वाटतं तू करावं. सो I like हो पाठवून दे. आणि गाणं ऐकलं आणि मी गाण्याच्या प्रेमात पडले. मी फोन केला, म्हटलं आशिष हे गाणं मीच करते, मला करायचं आहे हे गाणं. He was like done, okay मी कळवतो त्यांना, डन. इतका क्विक झालं, माझे कॉस्ट्युम ट्रायल झाले, शूटिंगचा दिवस आला, शूट झाल्यानंतर आज गाणं रिलीज झाले. It is it was that quick.
या गाण्यात तुझा मराठमोळा लुक तर अगदी भारी दिसतोय, पण मला विचारायला आवडेल की नुकतीच वटपौर्णिमा झाली, तर वटपौर्णिमेचे तुझे कोकणातील व्हिडिओ सुद्धा आम्ही बघितलेत, तर पहिली वटपौर्णिमा होती, काय सांगशील त्याबद्दल?
खूपच गोड अनुभव होता माझा. आणि अ, इतकी वर्ष म्हणजे लग्नाआधी मी अनेक लोकांना पाहायचे वडाची पूजा करताना, आईने केली आहे, मावशांनी केली आहे, सगळ्यांनी केली आहे. सो तेव्हापासून डोक्यात होतं.
की नाही, माझंही ल माझं लग्न झाल्यानंतर माझी वटपौर्णिमा पहिली मला तशी तशी सेलिब्रेट करायची आहे. आणि तसंच केलं मी. म्हणजे मी निर्जळी उपवास केला होता दिवसभराचा आणि अ, छान आम्ही वडाला, एक छान वड होतं तिकडे, आम्ही मस्त जाऊन पूजा केली. कोणीही नव्हतं आजूबाजूला. मला छान आईने सांगितलं असं करायचं तसं करायचं, अशी निवांतपणे पूजा केली आणि खरंच मला खूपच भारी वाटलं. मला हे अनेक वर्ष करायचं होतं आणि नेमकी मी भारतात होते वटपौर्णिमेच्या दिवशी, त्यामुळे मला ते करता आलं.
यावर नवरोबाची काय रिएक्शन होती?
हो. <laughs> नो, त्याला फार आवडलं. त्याचं असं म्हणणं होतं की आजकाल कोणी करत नाही असं, पण तू करतेस, मला किती छान वाटतंय की माझी बायको हे सगळं माझ्यासाठी करते. सो त्याने फ्रुट्स आणि पाठवले होते माझ्यासाठी because माझा उपवास होता. But he was very happy.
अ, मला विचारायला आवडेल की ज्यावेळी तू बुगी वुगीमध्ये होतीस त्यावेळी मी एक व्हिडिओ बघितलेला, ही मुलगी नक्कीच मोठी स्टार होणार हे वाक्य होतं एका जजचं त्यावेळी. तुला आठवते की नाही माहिती नाही, पण तो व्हिडिओ मी बऱ्याचदा इंटरनेटवर बघितलाय.
Really?
हां, ज्यावेळी तू डान्स करत होतीस किंवा त्या शोमध्ये होतीस तेव्हा तुला वाटत होतं का? कारण त्यावेळी तुझ्या हाईटवरून सुद्धा त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की इतकी हाईट असणारी ही पॉझिटिव्ह गोष्ट आहे तुझ्यासाठी, तर यावर सुद्धा ते बोलले होते. एका व्हि-, एका व्हिडिओमध्ये बुगी वुगीचे जे जज होते त्यामध्ये ते बोललेले आहेत.
कोण? अच्छा.
कदाचित आता तू जाऊन बोलशील, मला पण त्यांचं नाव माहिती नाही, पण निश्चित मला पण तो व्हिडिओ बघताना असं वाटलं होतं की हां खरंच ही पॉझिटिव्हिटी किंवा हा अप्रोच मी अजून मराठी अभिनेत्रीत कुठल्या पाहिला नाही जो तुझ्यात त्यावेळी दिसत होता.
कोण? मी मी हा मी विसरले. How sweet यार.
तर त्यावेळी एखादं स्वप्न कुठं असं डोक्यात ठेवलेलीस का जे आता खरंच पूर्ण झालं एकदम?
Thank you. खरंच स्वप्न होतंच मनात. मला ह्या क्षेत्रात काही ना काहीतरी करायचंच होतं. पण माझा मेन फोकस होता मला प्राण्यांची डॉक्टर व्हायचं होतं. सो माझा अभ्यास त्या अ, दिशेने चालला होता.
हम्म.
पण जे म्हणतात ना, जे इथे असतं तेच होतं आणि बारावीनंतर ती अपॉर्च्युनिटी मला मिळाली. एक सौंदर्य स्पर्धा मी जिंकले आणि डायरेक्ट असा <laughs> युटर्न झाला माझ्या करिअरचा. But I didn't know this. मी आता व्हिडिओ जाऊन तो चेक करेन.
निश्चित बघ.
मी विसरले असेल, बट असं असेल तर oh my God, how amazing.
आणि आम्हाला सुद्धा तो व्हिडिओ बघितल्यानंतर अच्छा ही पूजा सावंत आहे आणि इतकं भारी.
Oh my God, oh my God.
मला एक तुला अजून एक हटके प्रश्न असा विचारायचा आहे की इंस्टाग्रामवर नुकतीच एक कमेंट आली तुझ्या एका व्हिडिओला, व्हाईट ड्रेसमध्ये तू डान्स करताना जो व्हिडिओ आहे त्याला कमेंट आहे की मराठीतील दीपिका, यावर काय सांगशील?
हां. बापरे! नाही, नाही. मला हे असं फार अजिबात आवडत नाही, की मराठीतली दीपिका किंवा हिंदीतली ही किंवा बेंगॉलीतली ही.
हम्म, हम्म. हा.
आपण आपल्या मराठीला मोठं करूया. आपण मराठी
बरोबर. आणि आपण जे स्वतः आहे त्याच्यामध्ये तुला खूप छान.
हां, आणि कंपॅरिझन्सही होतं. कारण का कधी-कधी दिसण्यात साम्य असतं कोणाच्या, तर आपण म्हणतो, की अरे आमच्याकडची ही असं.
हम्म. हम्म. हम्म.
मला गंमत वाटते कधी-कधी आणि लोकं पण फार प्रेमाने म्हणतात.
हम्म. हम्म.
पण अ, कधी-कधी असं वाटतं, की अरे वाय वाय टू कंपेअर? आपल्याकडे जे आहे ते खूप युनिक आहे आपलं. सो ठीक आहे, मी वाचते आणि ओके <laughs> असं रिॲक्शन.
हम्म. अभिनय क्षेत्रात येण्याआधी कुठली अभिनेत्री तुला सर्वात जास्त आवडायची?
स्मिता पाटील, दुसरं उत्तरच असू शकत नाही. स्मिता पाटील यांच्याकडे बघून मला कदाचित वाटलं असेल, की मी पण जेव्हा सिनेमात काम करेन तेव्हा मला असं काहीतरी करायचं आहे. And that thought, that one thought, maybe मी सातवी आठवीत असेल तेव्हा तो थॉट आला होता आणि मे बी तो थॉट इथपर्यंत घेऊन आला मला.
हम्म. निश्चितच स्मिता पाटील म्हटल्यानंतर अ, खरंच एक अ, छान नाव आणि एक्सपिरियन्स पण आपल्याला आठवतो त्यांच्याबद्दलचा. पण मला विचारायला आवडेल की तू जसं मगाशी म्हटलीस की आईमुळं मी डान्स करायला लागले, आईमुळं मी इतके ऍक्टिव्ह झाले, तर आता तुझं हे सगळं यश बघताना आईला काय वाटतं?
अरे निवांत आहे ती, मस्त. ती माझं करिअर सुरू झाल्यानंतर अनेक वर्ष माझ्यासोबत होती, यायची शूटवर. पण एक एक चार पाच वर्षांपूर्वी शी वॉज लाईक, नाही आता तू सेटल झाली आहेस, आता तू तुझी काळजी घेऊ शकतेस. बट जेव्हा कधी माझा परफॉर्मन्स असतो ना, ती एक्साइटमेंटमध्ये सगळं बंद करा टीव्हीवर, मला तिचा परफॉर्मन्स बघू दे. So she is my true admirer, she is my true fan, she is my true critic. So खूप मोठा सपोर्ट आहे आईचा ह्याच्यात.
आतापर्यंत चित्रपट केलेस, आता तुझं गाणं सुद्धा येते, निश्चितच ते प्रेक्षकांना आवडेल, पण पुढे जाऊन एखादं स्वप्न आहे की मला ही ही गोष्ट करायची, असं काही ठरवलंयस?
स्वप्न तर आहेच का, म्हणजे आता आता बोलणार नाही मी काय स्वप्न आहे, पण मॅनिफेस्ट करते मी तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये आणि जेव्हा ते स्वप्न पूर्ण होईल तेव्हा मी तुम्हाला सांगायला येईल की ओके it happened.
चालेल, निश्चितच आम्ही त्याचे साक्षीदार होऊ कदाचित. अं, मला त्यानंतर एक तीन क्वेश्चन फास्ट विचारायचे की नवरोबासोबत डेटवर जाण्यासाठी एखादं ठिकाण जे तुला वाटतं की हा इथं मी याच्यासोबत जावं आणि अजून गेली नाही.
अशी अनेक ठिकाणं आहेत जिकडे मला जायचं आहे त्याच्यासोबत, पण स्पेशल आहे माझ्यासाठी लोणावळा, because आम्ही आमची फर्स्ट मान्सून ट्रिप जेव्हा आम्ही डेट करत होतो तेव्हा आम्ही पहिल्यांदा लोणावळ्याला गेलेलो. सो लोणावळा माझ्यासाठी नेहमीच असं स्पेशल राहील.
अं, आवडता पेहराव?
साडी, ॲब्सोल्युटली साडी, नऊवारी, सहावारी, एनी साडी.
नऊवारी, सहावारी? आवडती डिश? कोणता पदार्थ सर्वात जास्त आवडतो?
दोन पदार्थांमध्ये टाय आहे, ते मलाच कळत नाही की माझा फेवरेट कुठला आहे. एक आहे पाणीपुरी आणि दुसरं सोलकढी भात. डेड. <laughs>
यानंतर चहा की कॉफी?
ओ गॉड, मला ना कॉफी आवडायची, पण हल्ली मला चहाची तलप येते. लाईक ऑस्ट्रेलियाला गेल्यापासून झालंय, चहा खारी खावीशी वाटते मला. आणि अ, सिद्धेशला नाही चहा करतायत, सो मी खूप त्याच्या मागे लागले की सिद्धेश प्लीज चहा करायला शिक, मला चहा प्यावासा वाटतोय. सो समहाव चहा these days, I don't know why.
निश्चितच अ, चहासारख्या गोड पेयाने आपल्या मुलाखतीचा आपण <laughs> शेवट करूयात आणि खूप छान आमच्याशी गप्पा मारलीस त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you Bhagyashree, thank you.
Thank you, thank you so much.